तुमचे आई वडील जर Old age home मध्ये राहत असतील तर ही बातमी तुमच्यासाठी धोक्याची घंटा आहे. व्हिडिओ पाहून तुमचेही डोळे पाणावणार आहेत. जे आई वडील मुलांना तळ हाताप्रमाणे सांभाळतात ती मुलं जेव्हा आई वडिलांना वृद्धाश्रमात मरण्यासाठी एकटं सोडून जातात तेव्हा या पालकांसोबत काय घडतं त्याचं हे कॅमेऱ्यात कैद झालेलं वास्तव स्वतःच पहा आणि थोडी जरी माणुसकी शिल्लक असेल तर एकदा तरी आपल्या पालकांची तसदी घ्या. पहा काळजाचा थरकाप उडवणारा हा धक्कादायक प्रकार.
समोरच्या इमारतीतून या वृद्धाश्रमात काय सुरू आहे याचं मन सुन्न करणारं वास्तव आता उजेडात आलंय. हिरव्या साडीत एक आजीबाई दिसतेय, पिवळ्या साडीत एक महिला दिसतेय आणि मग पुढे काय होतं ते पहा. पिवळ्या रंगाचा ड्रेस घातलेली महिला वयोवृद्ध आजीला मारहाण करते. महिला पिसाटली. आजीबाई प्रतिकार करण्यास असमर्थ आहेत याचंही तिला भान नाहीये. ती शिवीगाळ करू लागते. खिडकीपासून समोरच्या इमारतीचं अंतर जास्त असल्यानं महिला आणि आजीमध्ये काय संभाषण होतंय ते ऐकू येत नाहीये. मात्र मारहाण कॅमेऱ्यात कैद झाली. महिलेची देहबोली पाहिली तर ती अंगावरती धावून जाते. काही वेळ शिवीगाळ केल्यानंतर ही पूतना सर्व मर्यादा ओलांडते. आजीचे केस उपटते, तिच्या पाठीवर बुक्क्यांनी हाणते. दृश्यात दुसरी एक महिलाही दिसतेय जी तिला आवरण्याचा प्रयत्न करते. पुन्हा पहा मारहाणीचा हा सगळा थरार. एक महिलाच जेव्हा महिलेच्या मुळावर उठते तेव्हा काय घडतं याचंच हे थक्क करणारं वास्तव आहे. आता घटना कुठे घडले ते ऐका. मीरा रोडच्या पेणकरपाडा येथे Aadhar old age home wellness centre आहे. हे वृद्धाश्रम आहे. वृद्धाश्रमाच्या समोरच एक सोसायटी आहे ज्यातील एका सुजाण महिलेनं हा व्हिडिओ आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात कैद केलाय. एक महिला वयोवृद्ध आजीला बेदम मारहाण करतानाचा हा व्हिडिओ आता सोशल साईट्सवरती व्हायरल होतोय. व्हिडिओ व्हायरल होताच स्थानिक नेत्यांनी पुढाकार घेतला. Old age home मध्ये झालेल्या गैरवर्तनाची चौकशी करून कारवाईची मागणी त्यांनी पोलिसांकडे केली. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाल्यानं समाजातील अनेकांच्या संतप्त अशा प्रतिक्रिया येऊ लागल्यात.
21 तारीख को मुझे दोपहर में करीब 1-1:30 बजे ये वीडियो मुझे मिला और मिलने के बाद मैंने ट्विटर के माध्यम से जो हमारे थाने रूरल पुलिस है उसको ट्वीट किया. मैंने ये लोगों से अपील भी की थी कि अगर आप लोग को लगता है कि इसके खिलाफ आवाज़ उठानी चाहिए तो आप लोग जो है वो इस नंबर पे कॉल करिए. और उसके बाद मुझे 800 से ज़्यादा कॉल आया मेरे नंबर पे कि आप जो है वो इस इश्यू को उठाइए और 18,000 से ज़्यादा लोगों ने उसको एक दिन में देखा, शेयर किया और मेरी उस आवाज़ में मेरे साथ उन्होंने अपनी आवाज़ लगाई.
या वृद्धाश्रमात 70 ते 90 वयोगटातील 13 ज्येष्ठ नागरिक आहेत. त्यात 8 महिला आणि 5 पुरुषांचा समावेश आहे. 3 काळजीवाहू आहेत. त्यांच्यापैकीच एका महिलेनं हे अमानुष असं कृत्य केलंय. मात्र पोलिसांनी आतापर्यंत कुठलीही कारवाई केलेली नाहीये. मात्र वृद्धाश्रमातील संचालकांनी त्यांची चूक कबूल करत या महिलेला कामावरनं काढून टाकलंय.
मी माझ्या क्लिनिकमध्ये होतो, मी इथे प्रत्यक्षात अवेलेबल नव्हतो. माझ्याकडे एक तो व्हिडिओ आला, ज्याच्यामध्ये असं मला दिसलं की एका आजीवरती असं धक्का मारणं व हात उचलण्याचा प्रकार मला ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये दिसला. ते दिसताच मी त्याच्यावरती ॲक्शन घेतली आहे आणि त्या जी काम करणारी महिला आहे तिला मी कामावरून काढून टाकलेलं आहे आणि ह्याच्या पुढे अशी काही घटना इथे घडणार नाही ह्याची मी पूर्णतः खबरदारी घेईन.
मुलं उतारवयात आयुष्याला आधार देतील हीच पालकांची माफक अपेक्षा असते. पण आजकालची पिढी पैशांच्या मागे धावते आणि उतारवयात पालकांना पाठ दाखवते, साथ सोडते, घराबाहेर हकलते. आज ना उद्या मुलं येतील आणि आपली या तुरुंगातनं सुटका करतील याच अपेक्षेत. वयोवृद्ध आजीला झालेल्या मारहाणीचा हा व्हिडिओ पाहून अनेकांना रडू कोसळलंय. माणुसकीहून विश्वास उडालाय. मुलं जेव्हा दुसऱ्यांच्या जीवावरती वृद्धाश्रमात वयोवृद्धांना सोडून जातात तेव्हा त्यांच्यावर कसे आणि किती टोकाचे अत्याचार होतात त्याचंच हे मन सुन्न करणारं वास्तव आहे. पुरोगामी समाजाच्या कानशिलात लगावलेली ही एक चपराक म्हणावी लागेल. Ramesh Sharma, TV9 Marathi, Mira Road.